श्री स्वामी समर्थ. मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आज मी थोडंसं जे काही माझं रूटीन आहे, म्हणजे अजून चालू झालेलं नाही, म्हणजे थोडं चालू झालेलं आहे. तर चला म्हटलं विचारायला डोक्यात की थोडं शूट करूया, तर तेच मी आज शूट करणार आहे. तर तुम्हाला आवडलं तर नक्की मला सांगा. तर मी आता ते शूट करते, मी काय काय करते. म्हणजे आता वाजले आठ वाजले, तर आठ नंतर मी काय काय करते, बरीचशी कामं माझी झाली आहे, पण आठ नंतर मी काय करते ते मी शूट करून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग मी शूट करते आणि काय काय करते ते तुम्ही बघा.
तर इथे माझा निम्मे स्वयंपाक आवरून झालेला आहे. काय झालं होतं की किचनवर म्हणजे हे भाजी वगैरे काढून ठेवलेली होती मी, कारण मला करायची होती मेथीची भाजी. त्याच्या आधी माझे आंघोळ वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, पोळ्या झालेल्या आहे, बाकीचे सकाळचे जे नित्यकामं असतात ते सगळे झालेली होती. मला इथं भाजी करायची होती, मिस्टरांना जायचं होतं ड्युटीवर, तर मग म्हणून डोक्यात आलं म्हटलं शूट करूया आज, तर मी शूट करायला घेतलं. तर इथे दूध वगैरे तापवलेलं आहे आणि भाजी मी शिजायला टाकून दिलेली आहे मेथीची भाजी. भाजी शिजून झाल्यावर म्हणजे मी फक्त तेलात शिजवत होती आणि त्याच्यानंतरनं ते पाणी जे होतं ते गरम करून घेतलं, कारण कोणत्या पण भाजीत गरम पाणी टाकलेलं चांगलं राहतं, चव पण चांगली येते आणि शिजायला पण सोपं जातं. तर मी गरमच पाणी टाकत असते कोणत्या पण भाजीत, मग चांगले लागते भाजी, चविष्ट लागते, चव जात नाही भाजीची, म्हणून मी गरम पाणी करून टाकते. आणि तर मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले, शेंगदाण्यांमध्ये पण मी पाणी घालून शेंगदाणे बारीक करते, कारण आपण असे जर कूट टाकलं शेंगदाण्याचं तर भाजी अशी घट्ट दाटसर येत नाही, आणि पाणी टाकून जर केलं तर भाजी खूप घट्ट येते. मेथीची भाजी करत होते, त्याच्यात मी पाणी टाकून शेंगदाणे बारीक केलेले, त्याच्यामुळं भाजी एकदम छान लागते. तर इथं माझं असं रूटीन राहतं, सकाळपासून उठलं का आपलं स्वयंपाक करायचा, सकाळची कामे, देवपूजा वगैरे. माझी आज देवपूजा वगैरे राहिलेली आहे, ते मी आता मिस्टर कामावर गेले का तेव्हा करणार आहे, कारण कसं असतं जोपर्यंत ते घरी असतात तोपर्यंत त्याची नऊ वाजेपर्यंत तयारी चालू असते, हे ते, मग त्याच्यामध्ये आपण देवपूजा करतो. म्हणजे कधी लवकर झालीच तर करून घेते, थोडा वेळ झाला तर मग नंतरच करते, ते गेल्यानंतर ना मग निवांत कसं माझं अध्याय वगैरे वाचायचे असतात स्वामी महाराजांचे, ते अध्याय वाचते, सगळे जप वगैरे मी मग करत बसते. माझं काय दिवसभर मग हेच राहतं घरी. मग त्यांना चहा प्यायचा होता, निघायचं होतं ऑफिसला, तर मी त्यांना चहा ठेवत होते इथं. भाजी झाल्यानंतरनं चहा ठेवून घेतला.
आणि इथं माझे चालू होतं काम बारीक बारीक. आणि मी किचनवर जास्त पसारा होऊन देत नाही, कारण कसं पसारा झाला तर काम सुचत नाही लवकर, आपल्याला जे करायचं आहे ते सुचत नाही, आपली गडबड होऊन जाते, पूर्ण गडबड गोंधळ आणि पूर्ण किचन भरलेला असला की मग चांगलं पण वाटत नाही. आणि म्हणून मी किचन स्वच्छ करत असते. जे काही भांडे असतात माझे निघतात स्वयंपाकाचे ते सगळे मी बेसिंगमध्ये टाकत असते. जे खरकटे भांडे कोणते पण भांडे असू देत मी ते सगळे बेसिंगमध्ये टाकत असते. मग एकदाच आपलं किचनवरचे कामं झाले की मग सगळे भांडे बाहेर काढायची आणि ती घासायला घ्यायची, हे माझं असं राहतं. आणि हा रात्रीचा भात होता थोडासा, मी तो असा हाताने मोकळा करून घेत आहे. कारण का हाताने का मोकळा केला तर आपण चम्मच घेतो, चम्मचने तो लवकर मोकळाच होत नाही आणि असे म्हणजे तळायचा तो फ्राय करायचा होता मला, म्हणून मग मी सगळं काढून घेतला असा, तर चम्मचने जसा मोकळा होत नाही म्हणून मी हातानेच बारीक केलेला आहे. इथं चहा मस्त उकळतोय, उकळी आलेले आणि चहा मला जास्त उकळलेलाच आवडतो. मी एकदम चहा म्हणजे खूप जास्त उकळून घेते, चहाला टेस्ट येते जास्त उकळ उकळल्याने. तर इथं मी टिफिन पॅक करून देत आहे. तर काय झालं, दोन टिफिन आहेत, तर मी वेगळे वेगळे डबे दिस दिसत असतील तुम्हाला, तर ते असं झालं आहे वेगवेगळं माझ्याकडनं, एक डब्बा त्या डब्यात आणि तो एक डब्बा ह्या डब्यात, म्हणून तुम्हाला वेगळे वेगळे दिसत असेल. तर इथं मी दोघांना चहा घेऊन जात आहे. तर मी रोज ह्या कपात चहा पिते, म्हणजे त्याच्यात कसं आहे चहा लवकर थंड होतो आणि मला प्यायला आवडतं त्या कपात. तर इथं सगळं झाल्यानंतरचा हा शूट आहे. मिस्टर कामावर गेलेले होते आणि त्याच्यानंतर ना मी देवपूजा वगैरे करून, म्हणजे माझा एक तास गेलेला होता देवपूजेत, तर ते करून मी नंतर ना मग किचन आवरायला घेतला. हे किचनवरचे मग सगळे भांडे वगैरे असतात हे सगळे खाली करून घेतले. आपल्या रात्रीची भाजी वगैरे भांडे पडलेले असतात. आणि ही एक छोटीशी कळशी मी घेऊन घेते स्वयंपाकाला किचनवर. तो माठ भरलेला असतो, कारण मला माठातलंच पाणी प्यायला आवडतं. मी हंड्यातलं पाणी पित नाही, मला माठातलं पाणी प्यायला आवडतं. थंडगार हिवाळा असू देत, किती पण थंडी असली तरी मला माठातलंच पाणी आवडतं. आणि ही जी भाजी होती सकाळी केलेली मी ती सगळी काढून घेत आहे डब्यात. काढून घेतली का म्हणजे व्यवस्थित एक साईडला ठेवून दिलं का मग आपल्याला पाणी पाणी करायला पण काही हे जात नाही. मग मी हे सगळे भांडे बेसिंगमध्ये ठेवलेले जे होते स्वयंपाकाच्या वेळेस ते सगळे काढून घेतलेले आहे आणि इथं मी पटापट घासून घेत आहे. तर ही भांडे मी स्टेप स्टेपने घासत असते. आपले कप झाले का आपले सगळे ग्लास, ग्लास झाले का आपले सगळे तांबे, तांबे झाले का आपले सगळे डिश वगैरे, असं स्टेप स्टेपने घासत असते. तसं कसं आपल्याला भांडे घासायला कंटाळा येत नाही आणि घासायला पण सोपं जातं आणि म्हणजे असं गडबड होत नाही, हे भांडं घेऊ का ते भांडं घेऊ, म्हणजे असं स्टेप स्टेपने भांडे घासते मी. तर तुम्ही पण करून बघा.
खूप छान भांडे घासून होतात आपले. तर इथं मी जी कळशी होती पाण्याची ती पण सगळी बारीक म्हणजे सगळी मी घासायच्या वेळेस भांडे घासायच्या वेळेस मी सगळे बारीक बारीक भांडे घेऊन घेते घासायला. म्हणजे कसं आपलं किचन एकदम स्वच्छ दिसलं पाहिजे, कारण किचन स्वच्छ राहिलं का म्हणजे आपण जास्त वेळ तर किचनमध्येच असतो, म्हणून आपलं किचन स्वच्छ असलं की आपल्याला पण खूप छान वाटतं आणि घरात पण असं पॉझिटिव्ह वाटतं. म्हणजे किचनच काय, प्रत्येक गोष्ट आपण स्वच्छ ठेवली पाहिजे, कोणती पण जागा असू देत ती. किचन तर माझा हा आवडता भाग आहे, म्हणून मी किचन खूप स्वच्छ ठेवते आणि जेवढं मला स्वच्छ ठेवता येईल तेवढं छानपैकी ठेवता येईल तेवढं मी प्रयत्न करत असते, तेवढाच माझा प्रयत्न असतो. तर प्रत्येकानेच प्रत्येकच गृहिणी आपापलं किचन स्वच्छ ठेवत असते. प्रत्येकालाच किचन हे सगळ्यात प्रिय असतं, कारण किचनमध्येच गृहिणीचा जास्त वेळ जात असतो, म्हणून किचन सगळ्यांनाच प्रिय असतं. आणि हे मी गॅस वगैरे रोज रोज धुवत नाही, कारण कसं गॅस रोज धुतल्याने कसं ते बर्नरमध्ये पाणी जातं आणि मग गॅस आपला लवकर खराब होत असतो. म्हणून मी लवकर काय म्हणजे मी पुसून घेत असते, एक दिवस आड करून, एक दोन दिवस आड करून मी गॅसची शेगडी जी असते आपली ती धुवत असते. कारण कसं मी आधी आहे ना रोज म्हणजे धुवायची बरं का गॅस, तर खूपच असं धुवून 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 तो गॅस कमी चालायला लागला. मग ते जे काका होते त्यांनी सांगितलं की गॅस रोज धुवत नको जाऊ, ते पाणी जाऊन जाऊन खराब होतं. म्हणून मग मी काय करते, एक दोन दिवसाआड करून गॅस धुवत असते. आणि इथं मी सगळी बेसिंग जी आहे बेसिंग मी लगेच जेव्हा मी मी भांडे घासते तेव्हा मी बेसिंग लगेच घासून घेत असते. म्हणजे कसं ते भांडे आपण घासतो तर बेसिंग पण खूप तेलकट वगैरे होत असते तेलाने, त्याच्यामुळे आहे ना मी लगेच सगळे कोपरे जे असतात चौ चारी कोपरे ते पण घासून घेते सगळं व्यवस्थित, नळ वगैरे सगळं घासून घेते. कारण कसं नळावर पण ते शिंतोडे उडून उडून आपला नळसुद्धा खराब होतो. आणि इथं मी जे आपलं हे असतं वायफर म्हणतात वाटतं त्याला, काय म्हणतात काय माहिती, मी वायफरच म्हणते, ते पण मी सगळं स्वच्छ करून घेत असते, कारण त्याला पण आपण परत परत पाणी घ्यायला घेत असतो, पाणी ओढायला, म्हणून ते खराब होत असतं ते. आणि तुम्ही म्हणसाल मग तेच घासणे घेते एवढी घाण आहेस का, असं तसं काहीच नाही. मी ते घासणे जे आहे ते फेकणार आहे आता, ते खूप खराब झालेले म्हणून मी त्याच्याने सगळं घासून घेतलेले. आणि जे मी लगेच भांडे घासून होतात की मी लगेच नळ घासून घेईल, ते वायफर घासून घेईल, आणि जे आपण साबण ठेवतो ना ते पण बॉक्स मी लगेच सगळं घासून वगैरे सगळं ठेवून देते. म्हणजे बघा ना, आपण या बारीक बारीक गोष्टी जर साफ करत असलो ना तर किचन पण आपलं स्वच्छ राहतं आणि आपल्याला पण जास्त म्हणजे नंतर त्रास होत नाही, कारण कसं जास्त खराब होत नाही. मग एकचदा आपण सगळं घासायला वगैरे घेतलं तर मग त्रास होतो की निघत नाही, डाग डाग होतात आणि किचन पण स्वच्छ दिसत नाही, कुठंतरी काहीतरी राहिल्यासारखं वाटतं. म्हणून कसं किचन स्वच्छ असलं की एकदम बरं वाटतं.
तर इथं मी जी वरची स्टाईल आहे, फरची आहे, ती मी माझा हा कपडा आहे किचन पुसायचा स्पेशल कपडा ठेवते मी, तो सगळा घडी करून असा स्टेप बाय स्टेप किचन पुसून घेतलं का मग बरं पडतं, म्हणजे पाणी पाणी राहत नाही किचनवर. तर मी पहिलं सगळे जी स्टाईल असते ती सगळी पुसून आणते आणि त्यानंतर ना मग गॅस गॅस सगळी पुसते. गॅस सगळी पूर्ण बारीक पुसून झाली का मग सगळं बटन वगैरे जे असतील ते खाली त्याच्या खाली सगळं पुसून लुसून घेते, म्हणजे कसं किचन एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसतो आपला. तर इथं खाली पाणी सांडतं आपल्या, थोडं का होईना पाणी सांडूनच जातं किचनमधून, पण थोडं थोडं कुठं असं लीक झालेलं असतं तर ते पाणी टपकत असतं असं तिथं, म्हणून मी सगळं पुसून घेते. तर इथं मी काय करणार आहे, आता हा मनी प्लांट मी लावलेला आहे, तर याच्यातनं मी काय करते, एक दोन दिवसाआड करून पाणी बदलत असते. आपण मन मनी प्लांट लावला की जे पाणी असतं ते आपण पाण्यातच लावतो, कोणी कोणी मातीत लावतो, कोणी कोणी पाण्यात लावतं. तर मी पाण्यात लावलेलं आहे, तर मस्त पाणी आपण म्हणजे बदलून घ्यायचं. मी तर रोज म्हणजे रोज नाही, दोन दिवसाआड करून, कधी रोज बदलते, म्हणजे मला जसं मनात आलं तसं मी बदलून टाकते पाणी. स्वच्छ प्यायचं पाणी घ्यायचं तर छान राहतं, फुलत असतो मस्त. आपण जर पाणी स्वच्छ ठेवलं तर त्याचे पान पण वरती हिरवेगार व्यवस्थित दिसतं. जर पाणी तेच राहिलं तर वास पण येतो आणि जो आपला वेल असतो तो पण चांगला दिसत नाही. तर म्हणून मी मस्त स्वच्छ पाणी रोज बदलून घेत असते. आणि इथं मी आता जे आपले किचनवरचे रुमाल असतात आपण घेतो काही पण, म्हणजे किचनवरचे भांडे पुसायला, हात पुसायला आपण किचनवर यूज करत असतो ते रुमाल, ते रुमाल मी इथं धुवायला टाकणार आहे आता. तर त्याच्या आधी मी सगळे जे आपले बारीक भांडे असतात, आपण लायटरसुद्धा घेत असतो परत परत, म्हणून ते तेलकट हात आपलं तेल ठेवतो ती छोटीशी बरणी असते ती पण खराब होऊन जाते. म्हणून मी काय करते, धुवायच्या आपले हे रुमाल धुवायच्या आत आहे ना ते सगळं पुसून घ्यायचं, म्हणजे ते पण स्वच्छ, धुतल्यानंतर आपले रुमाल पण स्वच्छ. तर मी इथं काय करणार आहे, गरम पाणी केलं आहे मी, त्याच्यात थोडीशी निरमा पावडर टाकलेली. हे तुम्ही नक्की करून बघा, जे आपलं रुमालांना तेलकटपणा असतो तो निघून जातो, तो राहत नाही, तेलकटपणा राहत नाही अजिबात, तो निघून जातो. म्हणून रुमाल एकदम स्वच्छ आणि सुंदर दिसतं, आपल्याला नवीन घ्यायला पण छान वाटतं आणि आपण धुतले तरी ते तेलकटपणा काही वेळेस जात नाही, म्हणून ही ट्रिक मी केलेली आहे. तर इथं गरम पाणी, त्याच्यात मी ने थोडी निरमा पावडर, तुम्ही शॅम्पू पण टाकू शकता बरं का. तर मी इथं थोडी निरमा पावडर टाकलेली आहे. निरमा पावडर टाकून ते सगळं असं पाच एक मिनिट हे करून घ्यायचं, उकळून द्यायचं. तर तोपर्यंत उकळेपर्यंत मी इथं जे आपले रॅकवरचे जे दुसरे भांडे असतात बघा, आपण स्वयंपाक करत असतो, कुठं ना कुठं काहीतरी वस्तू आपली ठेवली गेलेली असते, म्हणून ते लगेचच्या लगेच व्यवस्थित ठेवून दिली तर किचन आपला स्वच्छ आणि सुंदर सुटसुटीत दिसतो. तर म्हणून मी कामात काम करते लगेच, मी वेळ वाया घालत नाही, मी कामात काम लगेच करून घेत असते. तिथं मी लगेच हे उकळेपर्यंत रिकामं उभं राहण्यापेक्षा ज्या त्या वस्तू होत्या त्या सगळ्या व्यवस्थित जिथल्या तिथं लावून दिल्या आणि तोपर्यंत आपलं हे पाणी पण उकळून झालं आणि खूप छान असे टॉवेल जे आहेत ते धुवून निघून येतात. तर इथं मी पाच एक मिनटं उकळून दिलेलं आहे. उकळ फुटली म्हणजे खूप असं खळखळ खळखळ उकळत आहे पाणी. आणि टॉवेल खूप असं तेलकट होतात ना, आपण खूप सारं म्हणजे पुसत असतो काही पण तेलकट भांडे किंवा हात, आपले हात जास्त तेलकट काही पण स्वयंपाकाच्या वेळेस केलं की ते लगेच पुसत असतो आपण, म्हणून मग इथं मी काय केलं, उकळून झाल्यावर इथं जे थंड पाण्यावर हे सगळं असं चोळून चोळून रुमाल धुवून घेतलेले आणि खूप खराब पाणी निघालेलं होतं, चिकट पाणी. तर रुमाल गरम होते थोडेसे, म्हणून ते थोडे थोडे गरम लागत होते, म्हणून तो मोठा रुमाल होता एक सफेद कलरचा, तो मी बाजूला ठेवला आणि हा जो बारीक होता तो पहिलं धुवून घेते म्हटलं, तोपर्यंत तो थोडं थंड होईल म्हणून मग तो बाजूला ठेवला आणि त्याच्यानंतर मग तो घेतला. असे तिघी चौघं रुमाल मी सगळे व्यवस्थित धुवून चुन घेतले. आणि जे ते पाणी आहे ना गरम, ते दुसरीकडं कुठंच न फेकता बेसिंगमध्येच फेकायचं. कारण कसं गरम पाणी फेकल्याने आपला जो बेसिंगचा पाईप असतो ना त्याच्यात कुठं ना कुठं घाण अडकलेली असते, म्हणजे बारीक अशी ती साचत असते. तर असे चिकटपणा साचत असतो आपल्या त्या बेसिंगच्या पाईपमध्ये. तर काय करायचं, आपण कुठलं पण गरम पाणी असू दे दुसरीकडं न फेकता गरम पाणी जर फेकायचं काही असेल तुम्हाला तर गरम पाणी गरम वस्तू काही पण असेल असं पाण्यासारखं तर ते बेसिंगमध्येच टाकायचं. काय होतं, आपला जो पाईप असतो ना बेसिंगचा, तो पाईप म्हणजे चिकट झालेला असतो ना मधून, मग तो मोकळा होत चालतो गरम पाण्याने. तर मी हेच करते, गरम पाणी टाकत असते जास्त, म्हणून तो पाईप आपला मोकळा असतो. I hope video तुम्हाला आवडला असेल आणि माझे ट्रिक आवडले असतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. तर बाय.